नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
उन्हाळा लागला की पर्यटक थंड हवेच्या ठिकाणाचा शोध करीत असतात. जंगल, निसर्गरम्य डोंगर, झाडी मधील वातावरणाचा शोध घेत असतात. मात्र असेच एक ठिकाण, रम्य वातावरणीय वातावरण असलेले ठिकाण गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यात आहे. घनदाट जंगल, डोंगरदऱ्यांनी वेढलेले नाले अशा निसर्गरम्य परिसरात परसेवाडा गाव परिसरात धबधबा आहे. धबधबा परसेवाड्याचा धबधबा म्हणून ओळखला जातो. हा धबधबा वर्षभर वाहत असतो हे मात्र विशेष आहे. दिवाळीपासून उन्हाळ्यापर्यंत अनेक पर्यटक धबधब्याला भेटीसुद्धा देत असतात. अहेरी सिरोंचा राष्ट्रीय महामार्गावर बेजूरपल्ली फाट्यापासून परसेवाडा मार्गावर अगदी 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुळावाही गावापासून पश्चिमेच्या दिशेने म्हणजेच परसेवाडा रेगुंडा जाणाऱ्या रस्त्यावर डोंगराजवळ लिंगोजंगो पेटाना नावाचे एक धार्मिक केंद्र आहे. तिथून 500 मीटर अंतरावर घनदाट जंगलात हा परसेवाडा धबधबा आहे. 3 लहान नाले येथून वाहत जाऊन पुढे पूर्व पश्चिम दिशेने वाहणाऱ्या मोठ्या नाल्याला मिळते. हा नाला मोठ्या नाल्याला जाऊन मिळतो, त्याच ठिकाणी हा धबधबा आहे. सिरोंचा तालुका हा महाराष्ट्र राज्याच्या शेवटच्या टोकावर असून तेलंगणा, छत्तीसगड या दोन्ही राज्याला लागून आहे. त्यामुळे या दोन्ही राज्यातील शेकडो पर्यटक नागरिक धबधबा बघायला येत असतात. मात्र या धबधब्यापर्यंत जाण्या येण्यासाठी व्यवस्थित रास्ता नसल्याने नागरिकांना पायी पायी जावं लागत आहे. त्यामुळे पर्यटकांना फार त्रास सहन करावा लागत आहे. या धबधब्याकडे जाण्याकरिता सडक तयार करणे आवश्यक आहे. मात्र महाराष्ट्र सरकारचे याकडे दुर्लक्ष होत आहे. या स्थळाकडे लक्ष द्यावे अशी मागणी पर्यटकांनी केलेली आहे. रवी
भाऊ, जा ना तुम्ही. हो, जा जा जा.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.